सिन्नर व आजूबाजूच्या वाढणारा परिसर, लोकसंख्या लक्षात घेता सिन्नर व MIDC police ठाण्याची भव्य इमारत तयार करण्यात आली खरी, मात्र ही वास्तू सध्या उद्घाटनाच्या प्रतीक्षेत धूळ खात पडली आहे. तरी दोन्ही पोलीस स्टेशन इमारतीचे लवकरात लवकर उद्घाटन करावे अशी मागणी भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी निवेदनातून नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप व अप्पर पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे यांच्याकडे निवेदनातून केली आहे. सिन्नर शहर व तालुक्याचा वाढता विस्तार पाहता शहरात सिन्नर शहर व MIDCची अशी दोन पोलीस स्टेशन इमारतीची परवानगी देण्यात आली आणि त्या दोन्ही इमारत तयार सुद्धा झाले असून केवळ त्या इमारती उद्घाटनाच्या प्रतीक्षेत धूळ खात पडली आहे. त्यात MIDC police ठाण्याची सध्याची इमारत ही भाडे तत्वावर असून शासनाचा भाडेपोटी नाहक नुकसान होत असून शहरातील दोन्ही इमारत लवकरात लवकर नागरिकांच्या सेवेत दाखल करावे अशी मागणी बारागाव पिंपरीचे सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप व अप्पर पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे यांना निवेदन देऊन केले आहे. तसेच नांदूर येथील सशस्त्र दरोड्याचा तपास करून यश मिळवल्याबाबत दत्ता गोसावी यांनी या दोन्ही अधिकारी यांचा सत्कार केला. या प्रसंगी त्यांच्या समवेत सार्थक गोसावी, सागर गोसावी आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.